जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आज आपल्या छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा साजरा होत आहे. आज दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस, वार शुक्रवार. ठिकाण रायगड किल्ला, महाड. मित्रांनो, माझ्या आयुष्यातला मी पाहिलेला हा पहिला राज्याभिषेक सोहळा आहे. मी रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी रात्री आठ चाळीसला पोचलो होतो. येथे बरीच मंडळी राजांच्या राज्याभिषेक सोहळा बघण्यासाठी आले होते. मित्रांनो, आम्ही महादरवाजापर्यंत नऊ पंधराला पोचलो होतो. महादरवाजातून आत आल्यावर आम्ही शिरकाई देवीच्या मंदिरात दर्शनासाठी गेलो. तेथून थोडं पुढे होलीमाल येथे आलो तर तेथे देवीच्या नावाचा गोंधळ सुरू झाला होता.
छत्रपती संभाजीनगर छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज युवा प्रतिष्ठान भोसले व समस्त भोसले ग्रामस्थ.
जागरण गोंधळ बघून आम्ही जगदीश्वराच्या मंदिरात महादेवाचं दर्शन घेण्यासाठी गेलो. मित्रांनो, रायगड किल्ल्यावर जी फुलांची सजावट केली ही पूर्ण रात्रभरात केली होती.
जय शिवराय, जय शिवराय.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा. लोकांनी खाली बसायचं आहे, कुणी उभा राहायचं नाही, कोणीही उभा राहणार नाही. सर्व शिवगर्जना होत आहे, सर्वांनी शांतता राखा.
मित्रांनो, ह्या व्हिडिओमार्फत मी आपणास सांगू इच्छितो की सोळा जानेवारीला आपल्या छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन साजरा केला जातो आणि माझ्या आयुष्यातला हा पहिला राज्याभिषेक सोहळा आहे. हा सोहळा बघून आम्ही घरी परतीची वाट पकडली आणि दुर्ग दुर्गेश्वर रायगडाला नमन केले.